काही आमचं काही दुश्मनी नाहीये, आमची कुणाशी दुश्मनी नाहीये.
सर, आमची
सगळ्यांनी कोऑपरेट करावं अशी विनंती आहे.
रोजगार वाचवा, इंडस्ट्री वाचवा, इंडस्ट्री वाचवा, रोजगार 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 वाचवा, इंडस्ट्री वाचवा, इंडस्ट्री वाचवा.
माझी विनंती आहे, माझी माझी विनंती आहे, माझी माझी विनंती
आत्मदहन करेल इथं इथं कुणी दारू काय कुणी चुकीचे काय करत आम्ही दारू विकत नाही, काही करत नाही. आम्ही कंपन्यांना इथे हे करतो, रोजगार तयार करतोय.
माझी विनंती आहे, त्रेपन्नची त्रेपन्नची नोटीस दिलेली आहे.
हजार पेक्षा लोक आज या याच्यामध्ये महाराष्ट्राचं नाव तुम्ही खाली घेताय.
त्रेपन्नची
तुम्ही एका साईडला.
त्रेपन्न ऐका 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 ऐका, सगळं सगळं मान्य तुमचं आहे. तुम्हाला त्रेपन्नची नोटीस दिल्यानंतर तुम्ही तुमचं बेकायदेशीर काम केलेलं आहे, ते कायदेशीर करून घ्या.
सर, त्रेपन्नच्या नोटीस नंतर तुम्हाला उत्तर दिलेलं आहे.
तुम्ही तुम्ही रोजगार करा, तुम्ही इथे इंडस्ट्री आणा, तुम्ही नियमानुसार काम करा.
सर, त्रेपन्नच्या नोटीस नंतर तुम्हाला उत्तर दिलेलं आहे, तुम्ही चेक करा.
माझी विनंती आहे, तुम्ही कोऑपरेट करा.
हे आम्ही सीएम साहेबांना एक एक दिलेलं आहे, तुम्हाला ईमेल पण दिलाय.
सगळे लोक आलेले आहेत, आमचा पूर्ण अतिक्रमण विभाग आलेला आहे. तुमच्याकडनं फक्त कोऑपरेशनची आम्हाला अपेक्षा आहे.
सर, तुम्हाला त्रेपन्नच्या नोटीस नंतर सगळ्यांनी ते उत्तर दिले की झालेल्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही ब- परत नियमात करून घेऊन घेऊ.
तुमचं जर आर्कि तुमच्या जर आर्किटेक्ट किंवा तुमचा जर लॉयर कोणी असेल, ज्याला टेक्निकल माहिती आहे, त्यांना आपण बोलूया. दादा, आता सांगतो, त्रेपन्नची नोटीस दिल्यानंतर तुम्ही अप्लाय केल्यानंतर आम्ही तुमचं रिजेक्शन केलेलं आहे की नियमामध्ये तुम्ही बांधकाम करून घ्या म्हणून.
सर, हे सगळं दिले ना सर, हे सगळं दिले ना सर. सर, सहा महिने, सहा सहा महिने फाईलला रिजेक्शन द्यायला उत्तर लावतात सर. त्या कंपन्यांनी आज ती ब- सगळी बाहेरची लोक आहेत.
इमिडिएट दिलेलं आहे तुमचं, करून घ्या.
लॉजेसचं मिसइंटरप्रिटेशन करून तुम्ही सर या पद्धतीने केलेलं आहे.
कुठे अरे कुठे मशीन कुठे ते?
नाही नाही सर, ऐकून घ्या.